श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपल्यामध्ये म्हणजेच अशा बऱ्याच व्यक्ती आहेत ज्या झोपण्यापूर्वी देवाचं नामस्मरण करत असतात, आपली इच्छा मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करत असतात, देवाचं ध्यान करतात, काही प्रभावी मंत्राचा जप करत असतात. तर काही व्यक्ती बघा रात्री झोपताना देवाकडे इच्छा मागत असतात. आपल्या जीवनात अशा कित्येक गोष्टी आहेत बघा ज्या आपल्याला दिसतसुद्धा नाहीत, पण त्याचा परिणाम आपल्या मनावर, नशिबावर खूप खोलवर होत असतो. आपली काही धार्मिक भावना असते, त्यापैकी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या घरामध्ये झोपण्यापूर्वी अंथरुणावर देवाचं नाव घेतलं जातं त्या स्त्री पुरुषांनी कान उघडून ऐका. तुमच्यासोबत काय घडतंय, तुमच्यासोबत पण असंच होतं का? वेळीच सावध व्हा, नाहीतर तुमचं आयुष्य बर्बाद होईल. तुमच्यासोबत काय घडतंय तुम्हाला माहीत नाही. तुमचं संपूर्ण आयुष्य जे आहे तर ते बर्बाद होईल. तुमच्यावर प्र पश्चाताप करण्याची वेळ येईल. देवाचं नाव घेतल्यानं तुमच्यासोबत कोणत्या गोष्टी घडू शकतात, तुमच्या जीवनावर याचा कोणता परिणाम होतो, याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. देवाचं नाव आपण कोणत्या वेळी घ्यायला हवं, त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावरती, आपल्या जीवनावरती कसा होतो याची माहिती आज आपण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची आणि सुंदर धार्मिक अशी माहिती असणार आहे, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तरच तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे तर ती मिळणार आहे. आणि चॅनेलवर नवीन असाल, पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्या शेजारी असणारं बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझा जेव्हा पण नवीन व्हिडिओ मी अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हीही देवाचं नामस्मरण करत झोपत असाल तर समजून जा तुमचं आयुष्य बदलायला सुरुवात झाली आहे.
तुम्ही दिवसभर कितीही धावपळ करा, तुम्ही कितीही गोंधळामध्ये असू द्यात, घाई गडबडीमध्ये असू द्यात, पण जेव्हा आपण संध्याकाळच्या वेळी घरी येतो, घरामध्ये शांत वातावरण असतं, आपलं शरीर बघा थकलेलं असतं, आपलं मन गोंधळलेलं असतं, विचलित परिस्थितीमध्ये असतं, आपल्याला आता बघा खूप कंटाळा आलेला असतो. अशा वेळी आपल्याला बघा कोणतीच गोष्ट करूशी वाटत नाही किंवा काम करू वाटत नाही. अशा वेळी एखाद्या व्यक्तीच्या ओठावरती देवाचं नाव आलं तर त्या मनुष्याच्या आयुष्यात समजून जा चमत्कार व्हायला सुरुवात झाली आहे. आणि म्हणून तुम्ही दररोज झोपताना देवाचं नाव घेत असाल तर बघा आणि नंतर झोपत असाल तर ते अतिशय शुभ आणि महत्त्वाचं आहे. हे आपल्याला एक प्रकारचं शुभ संकेत देत आहेत. तर त्या क्षणी आपण नामस्मरण केलं, जप केला तर देवांशी जोडलेली ऊर्जा आपलं मन, आत्मा जागृत करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार बघा झोपी जाण्यापूर्वी जी वेळ असते, जो क्षण असतो ती खूप महत्त्वाची आहे. आपलं शास्त्र सांगतं बघा, नामस्मरण हे कलियुगातील सर्वात शक्तिशाली आणि मोक्षप्राप्तीचं साधन म्हणजे एकमेव साधन आहे. देवांच्या नामस्मरणामध्ये अतिशय शक्ती असते, दैवी शक्ती असते, एक प्रकारची ऊर्जा असते. देवाच्या नावामध्ये स्वयंसिद्ध चैतन्य असतं आणि आपल्या आयुष्यात अनेक प्रकारच्या ऊर्जा असतात बघा, त्या आपण अनुभवतो, पाहू शकतो, बघू शकतो. त्यामध्ये बघा विजेची ऊर्जा, सूर्याची ऊर्जा आणि पाण्याची देखील ऊर्जा जी आपण जाणवू शकतो. पण देवांची जी ऊर्जा असते, अदृश्य ऊर्जा किंवा एक प्रकारची शक्ती म्हणा, जी देवाचं नामस्मरण केल्यानं आपल्याला प्राप्त होत असते. आपलं विचलित अस्थिर जे मन असतं तर ते शांत प्रसन्न होतं, नशीब बदलायला सुरुवात होते, आपल्या जीवनात घरात सकारात्मकता येते, आपली सर्व दुःख, भीती, असुरक्षिततेची भावना जी आहे तर ती दूर होते. आपली झोपण्यापूर्वीची वेळ, क्षण तर ते आपलं अवचेतन मन जास्त सक्रिय करत असतात. झोपण्यापूर्वीची पाच ते सात मिनिटं आणि सकाळी झोपेतून उठल्यानंतरची पाच ते सात मिनिटं बघा आपलं मन, आपला मेंदू शांत असतो. आपल्या मनामध्ये कोणतेही नकारात्मक विचार किंवा कोणतेच विचार हे त्यावेळी नसतात. आपलं मन खूप पवित्र आणि स्थिर शांत असतं आणि आपण जे विचार करत असतो, ज्या गोष्टी आपण आपल्या मनामध्ये आठवत असतो किंवा गृहीत धरत असतो किंवा मन आपलं ते सांगत असतं, हे आता मला करायला पाहिजे, त्या थेट आपल्या अवचेतनात कोरले जातात आणि तेच विचार आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपल्याला योग्य दिशा, योग्य मार्ग दाखवण्याचं काम करत असतात. म्हणून जी व्यक्ती झोपण्यापूर्वी देवाचं नाव घेते ती व्यक्ती देवाच्या ऊर्जेला अवचेतनात सामावून घेण्याचं काम करत असते. त्यामुळं त्या व्यक्तीचं मन हे शांत राहतं. भीती, नकारात्मकता, दुःख, चिंता दूर होतात. दिवसभरामध्ये अनेक वेगवेगळ्या ठिकाणी आपण जात असतो, वनवन फिरत असतो. कधी कधी ती जागा, ते ठिकाण चांगलं नसतं. तिथे बघा नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणात असते. त्या जागेवरती असणारी नकारात्मक ऊर्जा आपल्यात प्रवेश करत असते. तसेच आपण दिवसभरात अनेक व्यक्तींना भेटत असतो बघा, आपण त्यांचे चांगले विचार घेत असतो, त्यांचे वाईट विचार घेत असतो, नकारात्मकता आपण शोषून घेत असतो. ते वाईट विचारांचा जो परिणाम आहे तर तो आपल्या थेट मनावरती होतो. खूप वाईट परिणाम हे या गोष्टी आपल्या मनावरती करत असतात. दिवसभर आपलं मन, मेंदू ताणतणावामध्ये, घरातील समस्या याचा ताण, याचा भारसुद्धा आपण आपल्या मनावर टाकत असतो आणि त्यामुळे बघा संध्याकाळी आपलं मन, शरीर पूर्णपणे थकून गेलेलं असतं. घरी आल्यानंतर ना बघा आपली खूप चिडचिड होते, शरीर थकून जातं, दमून जातं, काहीच करावंसं वाटत नाही. आणि रात्री झोपण्यापूर्वी हे मन खूप संवेदनशील असतं, स्थिर असतं. त्यावेळी पाठवलेली जी ऊर्जा असते ती थेट अवचेतन मनामध्ये जाते आणि म्हणून त्यावेळी घेतलेलं नाव, नामस्मरण, केलेले जप, प्रार्थना, विचार थेट अवचेतन मनात घर करतात आणि त्यामुळे आपलं मन प्रसन्न, निर्मळ होत असतं. देवाचं नाव वदन कंपन आहेत. प्रत्येक नावामध्ये एक प्रकारचं कंपन असतं, आपल्या मनाच्या लहरी शांत करत असतं. झोपण्याआधी हे कंपन शरीरात आणि आत्म्यात प्रवेश करतं आणि त्यामुळे शांत झोप लागते, मनातील भीती निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर नवा उत्साह येतो, एक प्रकारची नवीन ऊर्जा आपल्याला भेटते. विज्ञानसुद्धा सांगतं बघा की झोपण्यापूर्वी देवाचं नामस्मरण करणं म्हणजे मनात फ्रिक्वेन्सी शांत करणं. जेव्हा तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा श्री स्वामी समर्थ, जय राम श्रीराम जय जय राम हा मंत्र म्हणता तेव्हा तुमचा मेंदू थिटा फ्रिक्वेन्सीमध्ये जात असतो. हीच फ्रिक्वेन्सी मिळते आणि यामुळे आपला मेंदू एक प्रकारची आध्यात्मिक जी ऊर्जा आहे तर ती शोषून घेण्याचं काम करतो. रक्तदाब हा संतुलित राहतो, हृदयाची भीती कमी होते, आरोग्य सुधारते, मन प्रसन्न होते.
आणि सकाळी ज्यावेळी आपण अंथरुणातून बाहेर येतो तर त्यावेळी आपलं मन शांत झालेलं असतं, स्थिर झालेलं असतं. आपल्या डोक्यामध्ये किंवा मेंदूमध्ये कोणतेच विचार नसतात. आपल्या शरीरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती शिल्लक असते. तर बघा, देवाच्या नामस्मरणानं आपल्या अवतीभोवती असणारी जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती काढून टाकण्याचं काम केलं जात असतं. आपलं शरीर, मन शुद्ध आणि पवित्र होत असतं. आणि म्हणूनच प्रत्येक व्यक्तीनं दररोज बघा, दिवसभरामध्ये आपल्याला नामस्मरण करणं किंवा जप करणं शक्य होत नाही, तर अशा वेळी फक्त तुम्ही सकाळी पाच ते दहा मिनिटे आणि संध्याकाळी रात्री झोपण्यापूर्वी पाच मिनिटं जरी देवाचं नामस्मरण केलं किंवा नाव जरी घेतलं तरीही आपल्या मनावरचा ताण तणाव हा दूर होत असतो. आपलं मन शांत आणि स्थिर राहत असतं. तर प्रत्येकानं आवर्जून दिवसभरामध्ये आपल्याला जरी नाव घेणं देवाचं जमलं नाही तरी पण झोपण्यापूर्वी आणि सकाळी उठल्यानंतरनं देवाचं नामस्मरण हे आवर्जून करावं.